स्वामी समर्थ एक असा दिव्य शब्द ज्यात अनंत शक्ती आहे, जिथे प्रत्येक अडचण, प्रत्येक संकट आणि अगदी अंधारसुद्धा आशेच्या दिव्याने उजळून निघतो. आज आपण अशा एका उपायाबद्दल बोलणार आहोत जो अत्यंत साधा आहे, पण त्यामागे गुरुकृपेचं अद्वितीय सामर्थ्य आहे. या उपायाचं नाव आहे शिळी चपाती उघडणारं नशीब. होय, ऐकून साधं वाटेल, पण ज्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो त्यांच्यामध्येच स्वामी समर्थांचा अमूल आशीर्वाद लपलेला असतो. रोजच्या जेवणानंतर उरलेली एक चपाती बाजूला ठेवा. ती चपाती ताटात ठेवताना मनात एकच प्रार्थना करा, स्वामी समर्थ महाराज, ही चपाती माझ्या जीवनातील अडथळे, दुर्भाग्य आणि दारिद्र्य घालवून टाका. माझ्या आयुष्यात कृपेचा, सौख्याचा आणि समाधानाचा प्रकाश भरा. ही चपाती कोणालाही देऊ नका, तिचा वापर करू नका. ती केवळ देवदत्त उपचार बनली आहे. दुसऱ्या दिवशी पहाटे ती चपाती एखाद्या झाडाखाली लोकांच्या नजरांपासून दूर ठेवावी. त्यावेळी कोणाशीही संवाद साधू नका. फक्त एक मनोकामना की हे समर्थ, ही चपाती माझ्या घरातील संकटांचे रूप घेऊन जात आहे, असा भाव ठेवा. पाठ फिरवू नका, कारण पाठ फिरवल्यावर कृपाही पाठमोरी होऊ शकते. स्वामी समर्थांच्या कृपेशिवाय काहीही शक्य नाही. त्यांच्या कृपेचा मार्ग श्रद्धेने चालावा लागतो आणि त्या श्रद्धेचं रूप म्हणजे ही चपाती. अनेकांनी हा उपाय केला आहे आणि त्यांना लाभही झाला आहे. कुणाला अनेक वर्ष अपयश येत होतं, नोकरी मिळत नव्हती. चपाती ठेवण्याच्या 7व्या दिवशी त्यांना नोकरीसाठी फोन आला. कोणाच्या संसारात रोज भांडणं, दारू, कर्ज, अडचणी, त्यांनी हा उपाय केला आणि काही दिवसांत शांतता लाभली. यामागचं गूढ फार खोल आहे, कारण ती चपाती नाही, ती आपल्या मनातील अडचणींचा प्रतीक बनते. ज्या झाडाखाली ती ठेवली जाते ते झाड साक्षीदार बनतं. त्या झाडावर स्वामींची कृपा होते आणि आपल्या मनातील काळोख नाहीसा होतो. हा उपाय दर शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी करावा. रात्री 9 ते 11 या वेळेत चपाती बाजूला ठेवावी आणि पहाटे सूर्य उगवण्याच्या आधी ती झाडाखाली ठेवावी. विशेष म्हणजे ज्यावेळी मन खचलेलं असेल त्यावेळी हा उपाय अधिक प्रभावशाली असतो, कारण खचलेल्या मनात श्रद्धेचं बीज अधिक खोलवर रुजतं. एक महिला होती, वर्षानुवर्ष मूल होत नव्हतं, सर्व उपचार अपयशी. कोणीतरी तिला हा उपाय सांगितला. तिने 7-8 आठवडे अखंड हा उपाय केला. 9व्या आठवड्यात तिला गर्भधारणा झाल्याचं समजलं. तिचा नवरा रडला, म्हणाला, हे स्वामी, ही केवळ चपाती नव्हती, हे माझ्या घराचं भविष्य होतं. असे कित्येक अनुभव आजही सांगितले जातात. पण इथे महत्त्वाचं आहे, आपण श्रद्धा ठेवतो का? आपण गुरूंच्या मार्गदर्शनात नशिबाचे दरवाजे उघडण्यास तयार आहोत का?
शिळी चपाती ठेवताना काही नियम पाळावेत. चपाती गव्हाची असावी, त्यावर काही लावू नये, लोणी, तेल किंवा साखर नाही. चपातीच्यावर हात ठेवून डोळे बंद करून प्रार्थना करावी. प्रार्थना केल्यानंतर चपाती हलवू नये. झाडाखाली ठेवताना ते झाड पवित्र असावं. पीपळ, वड, बाभूळ हे झाड चालतं. चपाती ठेवून मागे फिरताना मनात जय जय रघुवीर समर्थ हा जप असावा. हा उपाय किती वेळा करावा? उत्तर आहे, जेव्हापर्यंत अंतःकरण समाधानी होत नाही. काही जणांना पहिल्याच आठवड्यात परिणाम जाणवतो, काही जणांना 4 आठवडे लागतात, पण काही जणांना 6 महिन्यांनीही लाभ होतो, कारण प्रत्येकाच्या कर्माची वेळ वेगळी असते. पण कृपेचा नियम मात्र तोच. श्रद्धा असेल तर समर्थ थांबत नाहीत. स्वामी समर्थांनी एका साधकाला सांगितलं होतं की दीन माणूस शिळ्या चपातीतूनही अनंत ऐश्वर्य मिळवतो, फक्त श्रद्धा पाहिजे. हे वाक्य जेव्हा मनात साठतं तेव्हा शिळी चपाती ही केवळ उरलेली भाकर राहत नाही, ती नशिबाचा दरवाजा ठरते. आजपासून या उपायास सुरुवात करा आणि लाभ झाला की त्या झाडाखाली एखाद्या गरजूला अन्नदान करा, कारण जिथं नशिबाचं दार उघडलं तिथे पुन्हा कृतज्ञतेचा दिवा लावायला विसरू नका. स्वामी समर्थ हे केवळ शक्ती नाहीत, ते श्रद्धेचं मूर्तिमंत रूप आहेत आणि श्रद्धेच्या माध्यमातूनच चपातीचा हा उपाय कार्यान्वित होतो. जीवन बदलतं, परिस्थिती बदलते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनामधला अंधार नाहीसा होतो.
स्वामी समर्थ सांगतात, साधेपणा हीच खरी आध्यात्मिक ताकद असते आणि म्हणूनच ज्या चपातीला आपण उरलेलं अन्न मानतो, तीच चपाती जेव्हा भक्ती, श्रद्धा आणि नतमस्तक भावनेने अर्पण केली जाते, तेव्हा ती आपल्या जीवनातील अनेक गुप्त कुलुपं उघडते. आज आपण त्या भक्ताची गोष्ट ऐकणार आहोत ज्यांनी या उपायाचा स्वीकार केला आणि त्यांच्या आयुष्यातील दारिद्र्य, आजार, बिघडलेली नाती, अडकलेली कामं, अपयश हे सगळं एकामागोमाग एक निघून गेलं. एक वृद्ध दाम्पत्य होतं, वय झालेलं, मुले परदेशात स्थायिक, घरी एकटे, कोणत्याही प्रकारचा आधार नाही. एखादं वयस्कर खांदे देणारा हात हवी असतो. त्या वयात ते दिवस रडत घालवत होते. स्वयंपाक करता करता एके दिवशी वृद्ध स्त्रीच्या हातून एक चपाती जळून गेली. तिने ती ठेवून दिली. दुसऱ्या दिवशी एका साधू महाराजांनी दार ठोठावलं आणि म्हणाले, माते, ही शिळी चपाती तू झाडाखाली ठेव, तुझं नशीब पुन्हा उघडेल. तिने त्या चपातीला नमस्कार करून एक मंत्र म्हणत ती चपाती झाडाखाली ठेवली. ती रात्र तिच्यासाठी विलक्षण होती. रात्री तिला स्वप्नात स्वामी समर्थ दर्शन देऊन म्हणाले, आजपासून तुझा काळ संपला आहे, तू आता फक्त कृपेच्या वेळेवर जगशील. दुसऱ्याच आठवड्यात तिची कन्या तिच्या कुटुंबासह भारतात परतली, कायमस्वरूपी. हे ऐकताना वाटेल हे सगळं फक्त कथांमध्येच होतं, पण जिथे श्रद्धा सत्य असते तिथे कल्पना आणि वास्तव यांचं सीमारेषा धूसर होते.
हे लक्षात घ्या, या उपायात केवळ चपाती नाही, तर तुमचं मन, तुमची भावना, तुमची आर्त प्रार्थना याचाही प्रभाव आहे. ती चपाती झाडाखाली ठेवली जाते, कारण झाड हे देवतेचं रूप असतं. विशेषतः पीपळ, वड आणि बाभळी या झाडांमध्ये दिव्यस्पंदन असतात. तुम्ही ही चपाती ठेवता त्यावेळेस एक मंत्र मनात म्हणा, ओम समर्थ गुरुवे नमहा, दारिद्र्य नाशाय नमहा. शिळ्या चपातीच्या माध्यमातून माझं नशीब उघडो, माझ्या घरात सुख संपत्ती नांदो. ही प्रक्रिया जर दर शनिवार किंवा अमावस्येला सातत्याने केली तर तिचा प्रभाव अधिक खोलवर जाईल. एकदा का नशीब फिरायला लागलं की त्याचे संकेत आधीच दिसायला लागतात. घरात अचानक शांतता वाटू लागते, लहान लहान गोष्टी जुळायला लागतात, अडकलेली कामं उलगडायला लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनात एक विश्वास निर्माण होतो की आता आपण एकटं नाही. स्वामी समर्थांच्या या कृपायुक्त मार्गाने लाखो लोकांनी आजपर्यंत जीवन बदलून घेतलं आहे. त्यांचं काम अडकलेलं असो, कोर्टाचा प्रश्न असो, मुलीचं लग्न न जुळणं असो, गर्भधारणा न होणं असो, कर्ज फेडणं असो, या उपायाने नशिबात परिवर्तन घडलं. पण यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, या उपायात लवकर असं काही नसतं. स्वामी समर्थ नेमक्या वेळी कृपा करतात, आपण मात्र फक्त संयम आणि श्रद्धा याने वाट पाहावी लागते. ही शेळी चपाती एक माध्यम आहे आपल्या अंतरात्म्यातील आर्जवते समर्थांपर्यंत पोहोचवण्याचं. ती चपाती जमिनीवर ठेवल्यानंतर त्या झाडाला दोन्ही हात जोडून एकच संकल्प करा, हे स्वामी, ही चपाती माझ्या जीवनातील दुर्भाग्य, दारिद्र्यपणा, आजारपण आणि दुःख शोषून घेईल. संकल्प केल्यावर पाठ फिरवू नका. पाठ न दाखवता, मागे वळून न पाहता त्या ठिकाणावरून निघून जावा. हे गूढ आहे, पण अनुभव घेतल्याशिवाय पटत नाही. दुसऱ्या भागाचा हा प्रवास हे सांगतो की हे उपाय केवळ श्रद्धेच्या आणि निष्ठेच्या माध्यमातूनच कार्यान्वित होतात. कोणीही अंधश्रद्धा म्हणू दे, पण जेव्हा एका साध्या चपातीमुळे पिढ्यानपिढ्यांची दारिद्र्य निघून जाते, तेव्हा त्या चपातीचं सामर्थ्य लक्षात येतं. स्वामी समर्थांची शिकवण आहे की शरण आलेल्या भक्ताचा मी कधीही अपमान करत नाही आणि म्हणूनच हे संपूर्ण उपाय त्या भक्तासाठी आहेत ज्याच्या मनात एकही प्रश्न नाही, फक्त एकच भावना, स्वामी तुम्ही आहात इतकं पुरेसं आहे. ही चपाती, हे झाड, हा मंत्र, ही नतमस्तकता यांचं मिलन म्हणजे जीवनातील अंधारावर प्रकाशाचं सामर्थ्य. आणि एकदा का स्वामी समर्थांची कृपा झाली की मग पाठीवरचा भार, कर्ज, दुःख सगळं आपोआप उतरायला लागतं.
ज्याचं नशीब रोज बंद दरवाजासमोर उभं राहतं, त्याच्यासाठी स्वामी समर्थांची दारं सदैव उघडी असतात.
कारण स्वामी केवळ आरत्या आणि मंत्रापुरते मर्यादित नाहीयेत, ते चालते बोलते ब्रह्मतत्व आहेत आणि त्यांच्या कृपेनं शिळी चपातीसुद्धा दिव्य यंत्रासारखी कार्य करते. अगदी नेमकं सांगायचं झालं तर शिळी चपाती म्हणजे तुमचं शिल्लक पडलं नशीब, ज्याला आपण दुर्लक्षित केलंय. त्या शिल्लक गोष्टीतूनच देव दान करण्याचं निमित्त शोधतो. आणि म्हणूनच हा उपाय करताना मनात अपराधीपणाचं किंवा गरिबीचं कोणतंही भाव नको, तर नम्रता, समर्पण आणि आभार या तीन गोष्टी हव्यात. शिळी चपाती हातात घेताना तुम्ही असं म्हणा, हे स्वामी, माझं नशीब आजही शिळं पडलंय, पण तुमच्या कृपेने त्यात नवं आयुष्य शिरू दे. आणि मग ती चपाती चिखलात बसलेल्या कुत्र्यालाही द्यायला संकोच करू नका, कारण अशुद्धतेतच पवित्रता असते. हे ज्याला उमगतं त्याचं नशीब उजळतं. कधी कधी ती चपाती तुमच्याच दारात बसलेल्या एका वृद्ध भिकाऱ्यालाही देऊ शकता. फक्त त्याचं तोंड दिसत असावं, डोळ्यांना नजर मिळाली पाहिजे, कारण नशीब चेहऱ्याच्या भावनांमधून ओळखतं. हे करताना श्री स्वामी समर्थांचा जप मनात 11 वेळा करा. नंतर 3 वेळा डोळे मिटून तुमचं नशीब उजळून गेलेलं कल्पनेत पहा, जसं तुम्ही खऱ्या आयुष्यात पाहायला इच्छिता. ती कल्पना म्हणजेच बीज आहे आणि शिळी चपाती ते बीज फळांमध्ये रूपांतरित करत असते. एका गरीब माणसाने हा उपाय एका शनिवारी केला होता. त्याचं दुकान सतत तोट्यात चालत होतं. त्यानं 2 शनिवारी शिळी चपाती एकाच त्या काळ्या कुत्र्याला दिली आणि तिसऱ्या शनिवारी त्याला एका अनोळखी ग्राहकानं मोठी ऑर्डर दिली. हे योगायोग नव्हते, ते समर्थांचे संकल्प होते. असा एक तरुण होता ज्याच्या लग्नात अडथळेच अडथळे येत होते. घरच्यांना वाटत होतं की याचं आयुष्य अशाच एकटेपणात जाईल. त्याने एका रविवारच्या रात्री शिळी चपाती एका रडणाऱ्या म्हाताऱ्या स्त्रीला दिली. ती म्हणाली, बाळा, तुझ्या नशिबात आता मोठा बदल होणार आहे. आणि अगदी 2 आठवड्यातच त्याच्या आयुष्यात प्रेम, लग्न आणि समाधान आलं. कारण ते शेवटचं अन्न नव्हतं, ते शेवटचं संकट होतं जे त्या चपातीत गुंडाळून निघून गेलं. हे सगळं ऐकून जर तुमच्या मनात अजूनही शंका असतील तर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा. स्वामी समर्थ कधीच खोटं बोलत नाहीत, पण ते तपासतात तुमचं संयम, श्रद्धा आणि सातत्य. जर ती शिळी चपाती तुम्ही खऱ्या भावनेनं कोणाला तरी दिलीत तर ती तुमचं भवितव्य लिहील. हे राहिलेलं शिल्लक नशीब जागृत करायचं असेल तर आजपासूनच करा हा उपाय. फक्त एकदा नाही, तर सातत्यानं, गुपचूप आणि अटूट श्रद्धेनं. तुमचं नशीब तुम्हाला हाक मारून बोलावील, पण तोपर्यंत शांत रहा. स्वामी समर्थांचा जप करत रहा.
स्वामी समर्थ म्हणतात, ज्याचं नशीब झाकलेलं असतं त्याने केवळ आकाशाकडे पाहायचं नाही, तर जमिनीवर ठेवलेली चपाती तपासावी. ही वाक्य ऐकणं एक वेळ, पण ज्यांनी त्याचा अनुभव घेतलाय त्यांच्या आयुष्याचं सगळं चित्र बदललेलं असतं. त्या चपातीचा प्रसाद म्हणून स्वीकारलेला उपाय ही केवळ एक पारंपरिक श्रद्धा नाही, तो आत्मा आणि विश्वाच्या गूढ नात्याचं दार उघडणारा सांकेतिक की होतो.
एखाद्याले रोज फेकलेली शिळी चपाती जर एका साध्याशा झाडाखाली ठेवली तर तो कृपेचा संधिसंधान होतो. तेव्हा फक्त दयाळूपणा नव्हे, तर अंतर्मनातील गूढ शक्ती देखील एकवटते. पुण्यश्लोक एका आजीचा किस्सा आहे. वय 82 वर्ष. पोटाला एक वेळचं जेवण मिळायचं नाही, पण दररोज तिची अर्धी चपाती ती तिच्या झाडामागच्या जागी ठेवायची. तिचं कुणाचंच काही नव्हतं, पण तिने स्वामी समर्थांची हाक ऐकली होती, तू नको विचार करू, तुझं मी पाहीन. आणि त्या झाडावर कधी कुणी तांदुळाचं पुढं ठेवून गेलं, कधी अन्नधान्याची पिशवी, कधी हळद कुंकू. तिच्या घरात हळूहळू प्रकाश यायला लागला. कुणीच आलं नव्हतं, पण ती एक चपाती साक्ष बनली होती. म्हणूनच जेव्हा तुम्ही ही चपाती ठेवता तेव्हा तिच्याशी बोलावं, हे समर्थ, ही माझ्या घशातली वेदना, ही माझ्या डोळ्यातली आसवं आणि ही माझ्या नशिबावरची सावली या चपातीत गुंफली आहे. हिला जशी वाट सापडेल तशीच मलाही. प्रत्येक वेळी ही चपाती ठेवल्यावर एक नियम पाळावा, मनात कुठेही शंका नको, कारण शंकेच्या पायाखाली श्रद्धा चुरगाळते आणि श्रद्धा मेली की कृपा दाराआड थांबते. जेव्हा तुम्ही खिशात शेवटचे 10 रुपये ठेवूनही चपातीच्या कणकेला प्राधान्य देता, तेव्हा ती सामान्य अन्न नसतं, ती एक विधी बनते. हेच एका तरुण मुलाबाबत घडलं होतं. बँक डिफॉल्टर, वडिलांचं आजारपण, बहिणीचं लग्न अडलेलं आणि कोणी सांगितलेला उपाय म्हणून दररोज सकाळी उठून त्या मुलाने त्या झाडाजवळ चपाती ठेवली. 11व्या दिवशी त्याला एक फोन आला. एक जुना मित्र त्याचं नाव विसरून गेलेला, पण अचानक त्याच्या यादीतून त्याच्याशी संपर्क झाला. ते दोन शब्द, मला तुझी आठवण आली, या शब्दांनी त्या दिवसाचं नशीब उहंडलं. त्याचं सगळं देणं चुकत गेलं आणि आता तोच मित्र त्याला बिझनेस पार्टनर बनवून गेला. कधीकधी आपण म्हणतो, कुठून तरी काहीतरी होईल, पण ते कुठून तरी म्हणजेच स्वामी समर्थ. ते कुठल्याही मार्गाने तुमचं जीवन बदलतात, पण त्या बदलाचं दार उघडतं शिळ्या चपातीच्या श्रद्धेने. हे लक्षात ठेवा, चपाती फक्त ठेवायची नाही, तिच्यात भावना भरायच्या आहेत. तिचा स्पर्श करताना म्हणायचं, हे समर्थ, या चपातीला माझं दुःख, माझी प्रार्थना आणि माझा संयम दिला आहे. आता तिची दिशा तुमच्याकडे वळू द्या. आणखी एक रहस्य. अनेक वेळा लोक म्हणतात, कधी परिणाम दिसेल? त्यांचं मन अजूनही हिशोबाच्या गणनेत अडकलेलं असतं. पण जेव्हा श्रद्धा गणितात नसते, तेव्हाच कृपा नेमकं उतरते. काहींना एक दिवस, काहींना 21 दिवस, काहींना 111 दिवस लागतात. पण एक गोष्ट मात्र हमखास घडते, कृपा हवी तिथं, हवी त्या वेळी, हवी त्या रूपात पोहोचते.
स्वामी समर्थांनी एकदा एका भक्ताला सांगितलं, तुझं घर लवकरच वसवणार आहे, पण त्यासाठी तू दिवसेंदिवस एकच गोष्ट कर, कुणाही गरिबाला चपाती दे आणि जी उरते ती झाडाला अर्पण कर. तो भक्त झोपडीत राहत होता. आता तो एक बंगला, 2 गाड्या आणि 3000 कर्मचाऱ्यांचा मालक आहे. पण विचारलं तर सांगतो, माझ्या नशिबाचं दार उघडलं एका चपातीने. तुमचंही असंच होणार आहे. फक्त मन शांत ठेवा. कोणतीही इच्छा, कोणताही हेतू फक्त स्वामी समर्थांच्या चरणी द्या आणि म्हणत जा, ही शिळी चपाती नव्हे, ही माझी श्रद्धा आहे. ही झाडाजवळ ठेवलेली नाही, ही तुमच्या दाराशी ठेवली आहे. ही कृपा मागणारी नाही, ही आभार मानणारी आहे. त्या क्षणी विश्व हलतं, कारण समर्थांना भाव स्पर्श करतो, शब्द नव्हे. आणखी एक उपाय, जेव्हा घरात सतत वादविवाद होतात, अपयश येतं, दारिद्र्य दूर जात नाही, त्यावेळी एक शिळी चपातीवर तांदुळाचा तुकडा ठेवा आणि श्रींचं 11 वेळा नाव घ्या, श्री स्वामी समर्थ. आणि ती शिळी चपाती झाडाजवळ ठेवून या शब्दात प्रार्थना करा, हे स्वामी, माझ्या नशिबाचा बंद दरवाजा उघडा, ही शिळी चपाती माझं दुःख वाहून न्या. यामुळे नकारात्मक ऊर्जा निघून जाते, घरात शांती आणि संतुलन येतं, कामं हळूहळू पण नक्की घडायला लागतात. हे जाणून घ्या, शिळ्या गोष्टींमध्येही दिव्यत्व असू शकतं, कारण ते आपली परीक्षा पाहतात. त्या दिवसाचे अन्न जे तुम्ही हाताने कमवलेले असते, ते अन्न जर तुम्ही आदराने, भक्तीने देवासमोर ठेवाल तर स्वामी समर्थ अशक्य ते शक्य करतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर तुमच्या हृदयाला या उपायांनी स्पर्श केला असेल, जर तुम्हाला असं वाटत असेल की हो, ही गोष्ट माझ्या घरात बदल घडवू शकते, तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा, जेणेकरून ही कृपायुक्त माहिती इतर गरजूपर्यंत पोहोचू शकेल. जय जय रघुवीर समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.